नमो बुद्धाय मित्रांनो. मित्रांनो, ब्रिटिश अधिकारी आणि त्या काळचे आर्किओलॉजिस्ट अलेक्झांडर कनिंगहॅम आणि विल्यम पेपे हे जर अस्तित्वात नसते तर हा गाडलेला buddha धर्म, गौतम बुद्धाच्या शरीराचे अवशेष, स्तूप, अशोकाचे स्तंभ आणि खूप सारे असे शिलालेख ही खरंच उजेडातच आले नसते. त्यांनी हा गाडलेला buddha धर्म अक्षरशः जमिनीतून त्यांनी उकरून काढला. पण मित्रांनो, एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का की अलेक्झांडर कनिंगहॅम आणि विल्यम पेपे यांना ही माहिती कुठून भेटली असेल बरं? या भारताच्या भूमीमध्ये buddha धर्माचा उगम झाला की या पर्टिक्युलर ठिकाणी गौतम बुद्धांच्या शरीराचे अवशेष आहेत, तसेच कुठल्या पर्टिक्युलर ठिकाणी गौतम बुद्धाचा जन्म झाला होता, एवढी बारीक बारीक माहिती त्यांना नक्की कुठून बरी मिळाली असेल? तर मित्रांनो, अक्षरशः आपण हात जोडून नमस्कार केला पाहिजेत त्या चिनी यात्रींना की त्यांनी पूर्ण भारत यात्रा करून buddha संस्कृतीची सगळी माहिती त्यांनी त्यांच्या वर्णनामध्ये लिहून ठेवली होती आणि ती सगळी माहिती त्यांनी चीनला आणि अन्य देशामध्ये पाठवून दिली आणि हा buddha धर्म जिवंत ठेवला. आणि म्हणूनच स्वकीय आणि परकीय आक्रमणकारांनी buddha धर्माचा नाश केला तरीही या चिनी यात्रींनी हा buddha धर्म चीन आणि अन्य बाहेर देशामध्ये नेऊन जिवंत ठेवला. तर चला तर मित्रांनो, बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण तर असे कोणते कोणत्या देशातील यात्री ही भारत यात्रेवर येऊन गेलेत आणि त्यांनी भारतातला बुद्धाचा इतिहास हा दुसऱ्या देशांमध्ये नेऊन जिवंत ठेवला. तर मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, सगळ्यात पहिला आला होता तो होता ग्रीक राजदूत megasthenes. megasthenes हा इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये भारताच्या यात्रेवर येऊन गेला होता. तो ग्रीक राजा सेक्युलस याच्याकडून तो चंद्रगुप्ताकडे शांततेच्या वार्तेसाठी आला होता. मित्रांनो, megasthenes जेव्हा भारतामध्ये आला तेव्हा त्याने पाहिले की की भारतामध्ये सगळीकडे buddha संस्कृती होती आणि ती buddha संस्कृती त्याच्या मनाला एवढी भावली की त्याने त्याचे सगळे वर्णन त्यांनी लिहिलेल्या indica या पुस्तकामध्ये लिहून ठेवले आहे. मेगस्थेनिसने त्याच्या पुस्तकामध्ये सम्राट चंद्रगुप्ताच्या काळातील राजकारण, अर्थव्यवस्था आणि सामाजिक व्यवस्था याचे एकदम छान प्रकारे वर्णन केलेले आहे. तसेच त्याने लिहून ठेवले होते की की सामाजिक व्यवस्था ही काही वर्गांमध्ये विभागलेली होती, पण ती व्यवस्था लोकांचे काम आणि त्यांची व्यवसाय पद्धती याच्यावर विभागलेली होती, ना की त्यांच्या जाती व्यवस्थेवरून. आणि म्हणूनच या buddha राज्य काळामध्ये वर्णव्यवस्था किंवा जाती पद्धती ही अस्तित्वातच नव्हती हे क्लिअरली सिद्ध होतं.
मित्रांनो, दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा चिनी यात्री होता तो म्हणजे faxian. मित्रांनो, faxian हा इसवी सन काळानंतर चौथ्या शतकामध्ये भारताच्या यात्रेवर आला होता. मित्रांनो, china मधून भारतामध्ये येताना faxian सिल्क रूटद्वारे म्हणजे जमिनीच्या रस्त्यावरून भारतात आला आणि जाताना तो समुद्राच्या रस्त्याने चीनमध्ये परत गेला. मित्रांनो, faxian हा विनय पिटकाच्या शोधात भारतामध्ये आला होता आणि त्याने त्याचे वर्णन पद्धतशीररित्या त्याच्या डायरीमध्ये लिहून ठेवले आणि त्याच्यानंतर त्याने प्राकृत पाली भाषा तीन वर्ष शिकून संपूर्ण विनयपिटकाचे भाषांतर हे मँडोलिन म्हणजे चिनी भाषेत केले आणि नंतर तो चीनमध्ये निघून गेला. तो भारतात आल्यानंतर त्याने सर्वप्रथम बुद्धांच्या सगळ्या स्थळांना भेट देऊन त्याचे वर्णन आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवले, कारण त्या काळी चीनमध्ये विनयपिटकाचे भाषांतर जे होते ते पूर्ण बदललेले होते आणि त्यामुळे त्याने ॲक्च्युली विनयपिटकाचा अर्थ हा भारतामध्ये राहून बुद्धाच्या जन्मभूमीत शिकून घेण्याचे ठरवले आणि तिकडे जाऊन त्याने buddha धर्माचा प्रसार केला. तसेच faxian हा भारतात असताना बुद्धांच्या अगोदर जे कोणी buddha होऊन गेले होते त्यांच्या त्याने जन्मस्थळाला भेट दिली आणि त्याचे वर्णन सुद्धा त्याने त्याच्या पुस्तकात करून ठेवले. मित्रांनो, faxian नंतर सगळ्यात महत्त्वाचा चिनी यात्री जो भारतात येऊन गेला तो म्हणजे xuanzang. xuanzang हा इसवी सन नंतर सहाव्या शतकामध्ये भारतात येऊन गेला. त्याने तब्बल पंधरा ते वीस वर्ष भारतात घालवली आणि तो चीनमधून भारतामध्ये सिल्क रूटच्या जमिनी रस्त्याने आला होता आणि चीनला परत जाताना सुद्धा तो जमिनी रस्त्यानेच परत गेला. xuanzang हा भारतामध्ये buddha लिटरेचर समजून घेण्यासाठी आणि तसेच दोन देशांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित व्हावे याच्यासाठी तो भारतात आला होता. xuanzangने buddha भारताचे असे काही वर्णन केले आहे की ज्याच्या पुस्तकामध्ये गौतम buddha आणि त्यांच्या पूर्वीसुद्धा झालेले buddha यांचे संदर्भ एकदम क्लिअरपणे भेटतात. त्याने बुद्धांच्या सर्व स्तूपांना भेट देऊन त्याची माहिती त्याने त्याच्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेली आहे. तसेच त्याने बुद्धिस्ट राजा हर्षवर्धन याच्या दरबारी जाऊन त्याने महायान आणि हिनयान या मुद्द्यांवर त्याने डिबेट केले होते. त्या डिबेटमध्ये xuanzangचे युक्तिवाद ऐकून राजा हर्षवर्धनने खुश होऊन त्याला खूप साऱ्या गोष्टी ह्या भेट म्हणून दिल्या. त्याने नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये राहून पाली प्राकृत भाषेचे पूर्ण शिक्षण घेतले. त्याने buddha ग्रंथांचे रूपांतर मँडोलिन म्हणजे चिनी भाषेमध्ये केले आणि मग नंतर हेच buddha ग्रंथ घेऊन तो चीनमध्ये परत गेला आणि त्याने buddha धर्माचा प्रसार इतर देशांमध्ये केला. मित्रांनो, xuanzang नंतर i tsing हा तिसरा महत्त्वाचा चिनी यात्री भारतामध्ये येऊन गेला. तो इसवी सन नंतर सहाव्या शतकामध्येच भारतामध्ये आला होता. म्हणजे ज्या शतकामध्ये xuanzang आला होता त्याच शतकामध्ये तोही येऊन गेला होता. तो चीनमधून भारतामध्ये येताना समुद्र मार्गाने आला आणि समुद्र मार्गानेच तो परत चीनमध्ये निघून गेला. i tsing जेव्हा भारतात आला त्याने buddha संस्कृतीमधील राहणीमान पद्धती, खानपान पद्धती याच्याविषयी त्याने खूप सारी माहिती त्याच्या पुस्तकामध्ये लिहून ठेवली आणि अशा प्रकारे त्याने buddha संस्कृतीचा खोल अभ्यास करून ती माहिती तो चीनमध्ये घेऊन गेला. अशा प्रकारे त्याने buddha संस्कृती आणि धर्माचा प्रसार चीनमध्ये आणि अन्य देशामध्ये केला. त्यामुळेच मित्रांनो, buddha धर्म हा भारतात संपला तरी ही माहिती बाकीच्या देशांमध्ये उपलब्ध असल्यामुळे सर अलेक्झांडर कनिंगहॅम आणि विल्यम पेपे यांनी buddha धर्म हा भारताच्या मातीमधून परत उकरून काढला. जर मित्रांनो हा जर व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.